Shende. आज छत्रपति शाहू महाराज और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जयंती के उपलक्ष्य में संयुक्त जयंती का समारोह संपन्न होने जा रहा है. इस जयंती समारोह की मेरी ओर से, मेरी और हमारे समस्त साथियों की ओर से हार्दिक शुभकामना, मंगल कामना. आज जिस मकसद और उद्देश्य के साथ में कार्यक्रम संपन्न होने जा रहा है, ये दोनों महामानवों की ऐसी एक विस्तृत और विस्तारपूर्ण ऐसी विचारसरणी समाज के अंदर में प्रस्तापित हुए, उस विचारसरणी का प्रचार और प्रसार हो, ये एक उद्देश्य से हम लोग इस माध्यम से प्रयास करते रहते हैं. उसमें से इसी महामानवों का विचार जनमानस में जन जन तक पहुंचे और वो उनके विचारों से लाभान्वित हो, यही एक सदिच्छा, सद्भावना और विचार व्यक्त करते मैं मेरे
म्हणजे सम्राट अशोक, शिवाजी महाराज आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्या महामानवानी जीवनाची आपला अतोनात प्रयत्न करून सर्वांचा कल्याण करण्यासाठी आपले शरीर झिजल्या गेले, या सर्व महामानवांचा इतिहास लोकांच्या समोर यावं, लोकांना कळावं की यांनी आपल्या जीवनामध्ये काय काय केल्या गेलं आणि त्यांच्या करणीमुळे आपल्याला काय मिळालं, हे मिळकतीचं आपल्याला काय देणं आहेत. जसं त्यांनी आपलं आयुष्य आपल्याला उद्धार करण्यासाठी, आपला कल्याण करण्यासाठी, आपल्या जीवनाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी जी अतोनात प्रयत्न केलं, त्यांची जीवनसंगिनी तुमच्यासमोर मांडण्यासाठी तुम्हाला या कार्यक्रमाचं या ठिकाणी संघपुत्त बुद्ध विहाराने आयोजन केलं. खरोखर ऐतिहासिक नोंद आहेत. जे जे महामानव, जसं आपण महाबोधी, ज्या तथागत बुद्ध, सम्यक संबुद्ध, शांतिदूत यांनी जगाला शांतीचा संदेश दिला. आज जगाला बुद्ध नको, जगाला युद्ध नको, बुद्ध हवा आहेत. तशाच प्रकारे सम्राट अशोकांचं राज्य हवं आहे, तशाच प्रकारे शिवाजी महाराजांचं राज्य हवं. ह्या राज्य आमच्या देशातून हरपल्या गेलं होतं, या देशातून नेस्ता नाबूद झालं होतं. त्या राज्याला पुनर्जीवित करण्याचं मोठं महान कार्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सर्वांना राजा बनवून टाकलेला आहे. ज्या पूर्वी राजांचा इतिहास गाण्यापूर्वी, त्या राजांचा इतिहासाचं गुणगान करण्यापूर्वी आता या महामानवाने आम्हाला राजा बनवलेला आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा, जसा राज्य पाहिजे तसा राज्य तुम्ही घडवा. कोणाला मंत्री बनवायचं, कोणाला आमदार बनवायचं, कोणाला खासदार बनवायचं तुम्ही ठरवा. कोणाला कोणत्या पदावर जायचं तुम्ही ठरवा. तुम्हाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, काय व्हायचं ते तुम्ही ठरवा. ज्या धर्मव्यवस्थेने जे तुमचे अधिकार हक्क नाकारले होते ते अधिकार हक्क देण्याचं महान कार्य या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे कोटी कोटी कर्माची फळे उजळली भीमा तुझ्या जन्मामुळे, असा महापूत या भूमीवर जन्माला यावं आणि वारंवार त्याला अभिनंदन करावं. आभार.